नमस्कार श्रोते हो, आजचा विषय फार सुंदर आहे, आपल्या आवडीचा आहे, श्रावणातले अध्यात्म. आषाढ मातीच्या हिरव्या पायघड्यांवरून श्रावण येतो. झाडा फुलांचा सुगंध घेऊन श्रावण येतो. नागपंचमीचा झोका घेऊन श्रावण येतो. जिम्मा फुगडी इंद्रधनुचे कमान पाहणारं बालपण घेऊन श्रावण येतो. सरीवर सरी झेलून पावसात चिंब भिजणारं तारुण्य घेऊन श्रावण येतो. आणि देवघरातल्या मंदिरातल्या धूप आरती कापूर उदबत्ती फुलांच्या दरवळाने भावभक्ती घेऊन श्रावण येत असतो. आणि मग साठवणीतले कुसुमाग्रज, बालकवी गदिमा, शांता शेळके, पाडगावकर, महानोर सगळे सगळे पाचूच्या हिरव्या माहेरी ऊन हळदीचे आले असं आळवीत या ठिकाणी श्रावणाचं स्वागत करत असतात. श्रावणातील प्रत्येक सोमवारी शंकराची आराधना, नंतर मंगळागौर पूजन, जिवंतिका पूजन असते. हा महिना शिवशंकराला समर्पित असतो. मग कारण या काळात महादेवाकडे पृथ्वीच्या संरक्षणाची काळजी घेण्याची जबाबदारी असते, म्हणून भगवान पृथ्वीवर या महिन्यात भ्रमण करीत असतात. निसर्गातील प्राणी मात्रावर प्रेम करायला शिकवणारी नागपंचमी, शुक्रवारची कहाणी, देवभावाचा भुकेला आहे सांगणारी फुलभर दुधाची कहाणी, नंतर उगीचच कोणी आपल्यावर आळ घेऊ नये म्हणून दिव्याच्या औसेची कहाणी, शीतला मातेची कहाणी, सत्कर्म महती सांगणारी आदित्य राणूबाईची कहाणी, जलदेवतेला प्रसन्न करण्यासाठी शी शीतला सप्तमीची कहाणी, आपल्यावरील संकटे टळावीत म्हणून संपत शनिवारची कहाणी, जगन्नायक श्रीकृष्ण जयंती, कालाष्टमी इत्यादी सणांची रेलचेल या महिन्यात असते. भारतीय संस्कृतीचे जतन करणारे व संवर्धन करणारा हा महिना आहे. धार्मिकदृष्ट्या श्रावणाचे महत्त्व फार आहे. हा पुण्यकाळ असतो. अनेक सण, उत्सव, उपवास यामुळे धार्मिक उपक्रमांना चांगलीच चालना मिळालेली असते. अगदी गल्लीतल्या सत्यनारायणापासून कुलदेवताच्या पूजेपर्यंत सर्व विधी याच महिन्यात केले जातात. खानदेशात तर राणू कानुबाईचा उत्सवही या महिन्यातच असतो. बहीण भावाची अतूट प्रेम दर्शवणारी राखी पौर्णिमाही याच महिन्यात आहे आणि सर्जा राजाच्या उपकाराची जाणीव जागवणारा पोळासुद्धा याच महिन्यात असतो. विविध धर्म पंथ आपापल्या परीने चातुर्मासातील याच काळा काळात पोथ्या, पुराणे, प्रवचने यासारख्या सामूहिक आराधनेतून आध्यात्मिका आध्यात्मिकता जोपासत असतात. श्रावणाचे नाते मग बाजारपेठांशी जुळते. अगदी बेलपत्रापासून मातीच्या बैलापर्यंत सर्व वस्तू या ठिकाणी विक्रीस असतात.
लहान मोठ्या सर्व विक विक्रेत्यांच्या व्यवसायांना चालना मिळालेली असते. बाजारपेठेत सज बाजारपेठा सजलेल्या असतात आणि अर्थचक्र तेजीत फिरत असतं. असा हा चैतन्यमय वातावरण निर्माण करणारा श्रावण महिना अद्भुत किमयागार आहे. पुराणानुसार भृकुंड ऋषींनी आपल्या पुत्रासाठी म्हणजे मार्कंडेय ऋषींसाठी त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आराधना केली, घोर तपश्चर्या केली ती याच महिन्यात. नंतर भगवान महादेव श्रावण महिन्यातच पृथ्वी तलावर आले आपल्या श्वशुरगृही याच महिन्यात. नंतर याच महिन्यात समुद्रमंथन झाले होते आणि हलाहल पिऊन भगवान महादेवांनी पृथ्वीची रक्षा केलेली होती. पुराणात असा उल्लेख आहे की शिवलिंगावर जलाभिषेक केल्यास श्रावण महिन्यात फलप्राप्ती होते. भगवान विष्णू श्रावण महिन्यात योगनिद्रेस निघून गेलेले म्हणून महादेव विश्वाचा कारभार सांभाळतात. असा हा अद्भुत किमयागार श्रावण महिना, भारतीय संस्कृतीचे जतन करणारा हा पवित्र महिना. जगभर लोक या महिन्याची वाट पाहत असतात. आपणही बघूया. नमस्कार, धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा.